छगन भुजबळ यांच्या हस्ते दरसवाडी धरण कालव्याचे जलपूजन संपन्न. नाशिकच्या टंचाईग्रस्त येवल्यासाठी वरदान ठरलेल्या मांजरपाडा प्रकल्पाचे पाणी अखेर 160 किलोमीटरचा प्रवास करून अखेर पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव कालव्यांद्वारे संपूर्ण क्षमतेने येवल्यात पोहोचले. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी दरसवाडी धरणातून कालव्याद्वारे सोडण्यात आलेल्या पाण्याची पाहणी केली. अनेक अडचणींवर मात करून तब्बल 17 वर्ष हे काम पूर्ण झाले आहे. कोणी कितीही टीका केली तरी यापुढे जास्तीत जास्त पाणी येवल्यात आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचं छगन भुजबळांनी सांगितले.
160 किलोमीटरचा प्रवास आहे तो, म्हणजे आता बघा जवळजवळ मुंबई नाशिक एवढा प्रवास आहे त्या पाण्याचा, आणि एवढं त्याला कोटिंग, एवढं त्याच्यावर देखरेख आणि भांडणं त्याच्यामध्ये, काय कोण बंद फोडतोय, कोण काय करतोय, कोण पोलीस स्टेशन चालेल.
तर हे झालं आता पावसाळ्यामध्ये आलेलं ओव्हरफ्लोचं पाणी, पण भविष्य काळामध्ये
हे ओव्हरफ्लो नाही, ओव्हरफ्लो म्हणता तुम्ही हा ओव्हरफ्लो हा शब्द काढून टाका.
नाही, हा सोशल मीडियावर ही चर्चा होती की आपण हे आता
हा ओव्हरफ्लो नाही. ओव्हरफ्लोचं पाणी जी चर्चा सुरू होती की पुणे गावचं ओव्हरफ्लोचं पाणी आपल्याला या कालव्याने येईल, ते पाणी येऊ शकतच नव्हतं. मी तो कालवा तयार केला, पण मी पाहिलं की ओव्हरफ्लो, एक तर तो ओव्हरफ्लो होत नाही, ओव्हरफ्लो झाला तर फार थोडा होतो. ते मांजरपाड्याचं पाणी जे आम्ही वळवलं आणि ते पाणी जे आहे त्या पुणेगावमध्ये टाकलं आणि मग ते पाणी जे आहे परत दरसवाडे असं करून ते आणलेलं आहे. ओव्हरफ्लो नाही झालं, हा रेग्युलर पाणी सप्लाय आहे. जो रेग्युलर 3000 मिलीमीटर पाऊस पडतो मांजरपाड्याच्या त्या भागामध्ये, ते पाणी.
यानंतर करताय की ऐन निवडणुकीजवळ आला की मांजरपाड्याचा विषय निघतो, परंतु आज तुम्ही ते प्रत्यक्षात करून दाखवलं, पाणी आणून दाखवलं, विरोधकांना काय सांगणार?
मला तुम्ही सांगा ना, हे काम कधी सुरू झालं, कालवा कधी झाला? मांजरपाडा धरणाचं पाणी आज नाही आलं, 5 वर्षापूर्वी झालं बाळापूरला. फक्त सगळंच्या सगळं पाणी स्पीडने येत नाही, ते मध्ये चिरतं, म्हणून त्याला लाईनिंग करावी लागली. तर मला सांगा, जर 275 कोटी रुपयाचं काम असेल तर त्याचे प्लॅन, एस्टिमेट, बजेट, पैसे हे सगळं करून काम करणं. त्याच्यात काही लोकांनी नाही आमच्या इथं नाही सिमेंट टाकायचं नाही, सिमेंट नाही करायचं, किती तरी अडचणी भांडणं करून त्याच्यातून वेळ. हे काय फक्त काय 4 दिवसाचं काम आहे काय?
2-3 वर्ष याच्यात काम चाललं आहे आमचं. हे पाणी कसं सगळं येईल इथून. पाण्याचा प्रयोग तर यशस्वी झालेलाच होता, बाळापूरला पाणी आलंच होतं आपलं. फक्त राहिला होता मुद्दा एवढं की हे पाणी सगळं जिरतं आहे त्या जमिनीतून, त्या कालव्यातून, आणि फुटतं काही काही ठिकाणी, बंद करावं लागतो. ते स्मूथली कसं पुढे येईल त्याच्यासाठी आपल्याला कोटिंग करावं लागलं. ते काही 4 दिवसाचं काम नाही, पण ठीक आहे. निंदकाचे घर असावे शेजारी, असू द्या, त्यांना त्याच्यामध्ये आनंद आहे, मला माझ्या कामामध्ये आनंद आहे. मी माझा शब्द, आता पाणी एकदा पोचलं की माझा शब्द पूर्ण झाला. 160 किलोमीटरचा प्रवास आहे तो, म्हणजे आता बघा जवळजवळ मुंबई नाशिक एवढा प्रवास आहे त्या पाण्याचा, आणि एवढं त्याला कोटिंग, एवढं त्याच्यावर देखरेख आणि भांडणं त्याच्यामध्ये काय, कोण पण फोडतोय, कोण काय करतं, कोण पोलीस स्टेशन चालेल.
सर, हे झालं आता पावसाळ्यामध्ये आलेलं ओव्हरफ्लोचं पाणी, पण भविष्य काळामध्ये
हे ओव्हरफ्लो नाही, ओव्हरफ्लो नाव तुम्ही हा ओव्हरफ्लो हा शब्द काढून टाका.
नाही, हा सोशल मीडियावर ही चर्चा होती की आपण हे आता
हा ओव्हरफ्लो नाही. ओव्हरफ्लोचं पाणी जी चर्चा सुरू होती की पुणे गावचं ओव्हरफ्लोचं पाणी आपल्याला या कालव्याने येईल, ते पाणी येऊ शकतच नव्हतं. मी तो कालवा तयार केला, तुम्ही पाहिलं की ओव्हरफ्लो, एक तर तो ओव्हरफ्लो होत नाही, ओव्हरफ्लो झाला तर फार थोडा होतो. ते मांजरपाड्याचं पाणी जे आम्ही वळवलं आणि ते पाणी जे आहे त्या पुणेगावमध्ये टाकलं आणि मग ते पाणी जे आहे परत दरसवाडे असं करून ते आणलेलं आहे. ओव्हरफ्लो नाही झालं, हा रेग्युलर पाणी सप्लाय आहे. जो रेग्युलर 3000 मिलीमीटर पाऊस पडतो मांजरपाड्याच्या त्या भागामध्ये. कोणी
तालुक्यातली जनता देते आणि भुजबळांनी करून दाखवलं जे मांजरपाड्याचं पाणी होतं. मांजरपाड्याचा प्रश्न जवळजवळ 50 वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न होता आणि अनेक निवडणुकाही त्यावर झाल्या. आपल्यावरही अनेकदा आरोप झाले की आपण मांजरपाडा निवडणुकीच्या वेळेसच बाहेर येतं, पण आज प्रत्यक्षात पाणी येवल्यात दाखल झालं, काय सांगाल सर?
असं आहे ना की आता तो 55 वर्षाचा प्रश्न होता का आणखीन किती वर्षाचा हा भाग नाही आहे, परंतु प्रश्न होता एवढं खरं. आणि मी जेव्हा निवडून आलो इकडे त्यावेळेला मला तो खोदलेला दाखवलं, तो बहुतेक बुजलेला होता, थोडाफार शिल्लक होता. तर मला सांगण्यात आलं की बा ते पुणेगावचं पाणी येतं तर ते हा कालवा व्यवस्थित केला पाहिजे. मग ते कालवा पूर्णपणे खोदून काढण्याचं काम जे आहे त्याच्यासाठी सगळं प्लान्स, एस्टिमेट, पैसे सगळं लागतं ना इथून तिथून. मग ते सगळं ते केलं.
केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ते पुणे गावचं याला वेळ जातो. असं आहे, <clears throat> मी मुंबईचा माणूस, मुंबईचा महापौर, तानसा तर जुना आहे, पण वैतरणा, मध्य वैतरणा, अपर वैतरणा बांधले, काय मोठे मोठे लोखंडी पाईप टाकले तर घरात पाणी. आता मला हे माहीतच नाही की काय काय कसं कसं करायचं ते. त्याच्यामुळे मी आपले काही सवंगडी घेतले बरोबर, काही अधिकारी, आणि कामाला लागलो. आणि नंतर आलं की आता हे पुणेगावच्या ओव्हरफ्लो झालं तर पाणी येणार आणि नाही झालं तर नाही येणार, मग काय करायचं? त्याच्यावर विचार सुरू झाला. मग झिरवळ साहेब वगैरे जे आहेत त्यांच्याशी चर्चा केली, कारण पाणी तर त्या भागात पाऊस आहे, 3000 मिलीमीटर पाऊस पडतो तिकडे त्या भागामध्ये, त्या मांजरपाड्याच्या भागात, आणि ते पाणी जे आहे ते म्हणजे सगळीकडे पलीकडे वाहून जातं. तसंच जो माझा माझ्या माहितीप्रमाणे त्या सगळ्या भागामध्ये नारपान आणि तो सगळा गोदावरी पट्टा 55 TMC पाणी आहे, ते सगळे तिकडे वाहून जातं किंवा गुजरातला जातं किंवा कुठे जातं. जळगावच्या तिथे तापीचं 99 TMC पाणी उकायलं जातं. खरं म्हणजे ते आपलं पाणी आहे, ते आपण त्याला अडवू शकलो नाही. त्याच्यासाठी 10-15 वर्ष अनेक वेळेला मी विरोधी पक्षात असतानासुद्धा विधानसभेत आंदोलन केलेलं. बरं, मग आता म्हणजे हे पाणी आणलं पाहिजे. कायदा असा आहे की ज्या राज्याच्या धर्तीवर पाऊस पडेल ते पाणी त्या राज्याचं. मग डोंगराची एक मोठं सह्याद्री डोंगराची रांग आहे, त्याच्या पलीकडे सुद्धा महाराष्ट्र आहे, जो आपण म्हणतो ना देवसाने आणि तो मांजरपाडा तो भाग आहे. आणि तिथे हा एवढा प्रचंड जो पाऊस पडत होता, संपूर्ण पट्ट्यात पाऊस पडतोय तो, त्यातला हा छोटा भाग आहे कम्पॅरेटिव्हली, सगळा भाग नाही, त्याच्यापेक्षा कितीतरी मोठा भाग आहे तो. हा छोटासा भाग जो आहे याचं पाणी जे आपण जर आणू शकलो इकडे तर प्रयोग करायला काय हरकत आहे. आणि मग 2009ला नाशिकला कॅबिनेटची मिटिंग झाली, अशोक चव्हाण अध्यक्ष होते, म्हणजे मुख्यमंत्री होते, आणि त्यावेळेला आम्ही तो प्रश्न मांडला, हे पाणी असं चाललं हे आपण अडवलं पाहिजे सगळं पाणी. त्यावेळेला ठरलं की असे वळण बंधारे, म्हणजे पाणी तिकडे जाणार नाही, पाणी अडवायचं आहे, काय असे आपण बंधारे बांधायला त्यांनी परवानगी दिली. आणि मग पहिलंच काम जे आपण हातात घेतलं आणि एक छोट्याशा त्या भागामध्ये मगाशी सांगितलं झिरवळ आणि आम्ही सगळे जाऊन अभ्यास केला, कुठून कुठून पाणी जास्त येतं, ओढ कुठून येतं. मला वाटतं 7, 8, 10, 15 छोटे छोटे तिथे आम्ही ते डॅम्स बांधलेले आहेत छोटे, आता त्याला डॅम्स म्हणता येणार नाही, म्हणून बंधारेच म्हणायला पाहिजे, कारण त्याचं काम काय आहे की तिकडे जाणारं पाणी अडवणं.
आता त्या तिकडे पाणी जाणं अडवलं की मग ते पाणी जे आपल्याकडे आणायचं कसं, हा परत मुद्दा. मग कारण डोंगराची रांग, आणि मग 10.5-11 किलोमीटरचा बोगदा तयार केला. त्याच्यामध्ये 2 ट्रक्स जातील एवढा मोठा बोगदा आहे तो. म्हणजे ते पाणी तिकडे तुंबलं, थोडक्यात म्हणजे जाणारं पाणी तुंबलं की ते आपोआपच त्या बोगद्यात येणार. हा त्याच्या पाठीमागचं साधं त्याचं गणित आहे. परत दुसरा मग आणखीन एक होता डोंगर, तिथं 1.5 किलोमीटर बोगदा केला. असं करून तो पाणी इकडे आम्ही पाणी आणलं तर मागच्या पंचवार्षिकच्या वेळेला ते पाणी पोचलं बाळापर्यंत, बाळापूर कुठेतरी पोचलं. ठीक आहे, पाणी पोचलं. परत नंतर लक्षात आलं की हा जो कालवा केला हा तिथून सगळं ते मांजरपाड्याचं पाणी पुणेगावला येतं, पुणेगावरून ते दरसवाडी आणि मग पुणे असं आहे. तर पुणेगावला त्यांनी तो कालवा अरुंद केला, छोटा, आणि पुढे मोठा केला. खरं म्हणजे सुरुवातीला मोठा, मग हळूहळू लहान लहान होईल ते. आणि परत तो कालवा फुटायचा. शेतकऱ्यांमधले शेतकरी ओरडायचे, बंद करा, बंद करा, बंद करा, आमची घरं चालली वाहून, आमची जमीन उपाळली. मग तो बंद करायला लागायचा. करायचं तरी काय मग याच्यावर? परत ते आडवा तिडवा, ओबड धोबड, कुठे मधीच खडक वरती आहे काय, तिथेच पाणी तुंबायचं, पाणी पुढे जायचंच नाही. शेवटी 2-3 वर्षापूर्वी पासून आम्ही प्रयत्न केले आणि मला असं वाटतं 175-275 कोटी रुपयाचे कामं. एक तर पुणेगाव ते दरसवाडी एक कॉन्ट्रॅक्टर, दरसवाडी ते डोंगरगाव दुसरा कॉन्ट्रॅक्टर, असे 2 कॉन्ट्रॅक्टर नेमले आणि कामाला सुरुवात केली की हे नीट करायचे, सायंटिफिकली नीट करायचे, व्यवस्थित माती कप्पर दाबून द्यायचं आणि त्याच्यावर सिमेंट कॉन्क्रीटचं अस्तरीकरण करायचं. त्याला 1.5 वर्षाचं काम होतं ते, पण आम्ही त्या दोन्ही कॉन्ट्रॅक्टरच्या मागे लागून 7-8 महिन्यामध्ये ते बरंचसं काम केलं. 80% जास्त काम झालं असेल बहुतेक, 90% झालं, पण तरी 10-15% अजून आहे शिल्लक. तरी त्यांनी केलं, कारण ते 1.5 वर्षाचं काम अर्ध्या वेळेत आपण करून घेतलं. मशीन्स लावल्या, खूप सतत काम केलं. आणि मग त्यामुळे आता जो पाऊस जो पडला ते सगळं पाणी व्यवस्थित एका तासाला 2 किलोमीटर ते पाणी धावलं. तास म्हणजे.